काँग्रेसचा झेंडा घरावर असलेला व्यक्ती पण माझ्या विकास कामाला मत करेल, डॉक्टर संजय कुटे. पिंपळगाव काळेच्या सभेला नागरिकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील 15 नोव्हेंबर रोजीच्या प्रचार सभेला संबोधित करत असताना विरोधकांवर हल्लाबोल करत महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांनी भाषणाच्या वेळी बोलताना की तुम्ही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मला मतरूपी आशीर्वाद दिले, तसेच मी चांगलं काम केलं असेल म्हणूनच तुम्ही सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित आहात, असे त्यांनी भाषण करतेवेळी मनोगतातून व्यक्त केलं. आणि डॉक्टर संजय कुटे यांनी विरोधातील उमेदवारांवर हल्लाबोल करत विकासाला मत द्या असे आवाहन पण केलं. तसेच पुढे हल्लाबोल करत 20 वर्ष अगोदरचा विकास आणि आत्ताचा विकास यामध्ये फरक असा आहे की गावोगावी चांगले रस्ते, दळणवळणाची सुव्यवस्था नागरिकांसाठी झालेली आहे. तसेच जिगाव प्रकल्प पूर्ण होण्याच्या मार्गावर असून सर्व शेतकरी तसेच बाधितांना सर्वात जास्त वाढीव मोबदला देणार असल्याचं आवाहन डॉक्टर संजय कुटे यांनी सभेदरम्यान म्हटलं. आणि पुढे बोलताना विरोधक उमेदवार यांच्यावर हल्लाबोल करत विरोधकांचे 3 टर्म आमदार होते, त्यावेळी उद्योग का आले नाहीत असे त्यांनी विरोधकांना विचारलं. मी यावेळी जळगाव जामोद विधानसभा क्षेत्रामध्ये साखर कारखाना हे आपलं उद्दिष्ट आहे आणि बेरोजगार युवकांना या माध्यमातून रोजगार मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलं. तसेच भ्रष्ट 2 तलाठ्यांचा समाचार घेत खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची शेती महापुरामध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. खरोखर वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम मी करणार. तसेच शेतकऱ्यांना पीक विमा मोठ्या संख्येनं मिळावा यासाठी पण प्रयत्न सुरू आहेत आणि जळगाव जामोद मतदारसंघात शुद्ध पाणी नागरिकांना मिळेल असं आश्वासन नागरिकांना दिलं आहे. तसेच बिरसा मुंडा स्मारक निर्माण करणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी शासकीय आयुर्वेदिक AMS college मंजूर झालेलं आहे. अशा विविध इत्यादी शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, बेरोजगारांसाठी विकास कामांचा तसेच उपाययोजनांचा पाढाच डॉक्टर संजय कुटे यांनी जनतेसमोर मांडला. RC 24 news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.
आणि ज्या प्रकारे तुम्ही जेवढा लीडनं निवडून द्याल त्यापेक्षाही दुप्पट गतीनं मी या मतदारसंघासाठी पळत राहील, हा शब्द तुम्हाला देतो. वैयक्तिक नाही, पण या मतदारसंघाचा शाश्वत विकास, या मतदारसंघातला संपूर्ण विकास, सर्वसमावेशक विकास, प्रत्येक जात, समूह, घटक, धर्म, जात या सगळ्यांचा एकत्रित विकास आणि जो सगळ्यांसाठी असेल तो विकास करण्याचा प्रयत्न पुढचे 5 वर्ष मी करेल आणि पुढचे 5 वर्षे अतिशय महत्वाच्या मतदारसंघात.